साला काय खरी नय रे बापा. साला कास्तकाराच्या पोराले पोरगी पावाले जायचं म्हणजे वांदेवालाच काम हो बापा. साला इकडं हिंडलो तिकडं हिंडलो पण लग्नासाठी एकही पोरगी नाही. तर म्हणते बापू कोणत्या ड्युटीवर आहे? साला का आम्ही कास्तकार माणसं ड्युटीवर झक मारतो का गा? पण यायले कोण सांगल? साला ऐकायलाच तयार नाही. म्हणते अरे काही असो, लहानची असो नाही तर मोठी असो, पण नोकरी कन सरकारी पाहिजे. आणि त्या सरकारी नोकरी पाहिजे तेव्हा त्याच कन पोरीला मग त्या पारीवरच्या तुरी बुरायला पाहिजे, तेव्हा नाही मग. साला मस्त दाबून दाबून तुरी बुरू बुरू खाते आणि त्या पाऱ्याच्या मागे जाते, तेव्हा नाही कास्तकारी लागे. हा साला आमचे वांदे का असेच राहायचे होत का गा भाऊ? साला त्या गावाला गेलो, ह्या गावाला गेलो, साला पक्का वैतागून गेलो बापा. म्हणून म्हणलो आता साला इकडे हिंडावा. पण साला या बगीच्याच्या मागं पाहतो, साले दोघं तिघं पोरं मस्त गुलू गुलू. जो तुमच्या बापाचा बगीचा हो का बे? साला मलाही वाटते तुम्हाला पाहून काहीतरी अशी एखादी पोरगी भेटावी, आणि मी काहीतरी गुलू गुलू करावा म्हणतो. पण साला कोटचा का न कोटचा का बापा, काही खरी नो हे. पण काही म्हणावा, साला ते ताराबाईची चांदणी आहे ना, मस्त आवडते का. पण साला राहते राहते ते नाहीच म्हणते. पण आता भेटल भेटल ना, चांगला आरामशीर विचारतो आणि पटवूनच टाकतो. साला मी तुमचाच नाव घेत होतो.
काय माझंच नाव? पण कशाला?
मी काय म्हणतो, मस्त एक नंबर दिसतेस वा.
काय म्हणतेस? हो का? काहीच तरी काय म्हणतेस नाही
तर मी का म्हणतो बाई, अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, मध्येच खोलदरी.
का? हा,
अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर, मध्येच खोलदरी. माझी माय गेली माहेरी, येतेस का माझ्या घरी?
मी कशाला येऊ तुझ्या घरी?
अरे माझ्या घरी म्हशी आहेत ना, म्हशी.
मग काय करू?
अरे म्हशीचा दूध दुवाली एकटा सावता नाही बाई, आली असतीस तर सोबतीन झाली असती.
ए, मी कशाला येऊ?
मग पाय ना थोडासा विचार करून.
विचार करून पाहतो, या गावात कोणी असेल तर भेटल तर तुझ्यासाठी.
नाही म्हणतो चालत एक भरोसा आहे माझी, अशी मारकुंडी आहे, 80 लाख मारते, 80 लाख मारते. साला इकडून दोवाला गेला तर 80 लाख मारते, इकडून दोवाला गेला तर 80 लाख मारते.
मारते.
पण बरा झाला मी माहित आहे माझा हांडका ठेवलो होतो असा समोर, दूध दोवाले चालू केलो, जो मारला तर फुटूनच गेला.
हा,
दुधाचा हांडका म्हणलं बाई, दुधाचा हांडका.
हो.
बरा झाला ना हांडा होता म्हणून, नाही तर नाजूक भागी मारून दिलं नसेल, पटकन गचकून गेलो असतो.
का झाला असता नाही.
मोठा वांदा झाला असताना बाई.
हो.
बरं मी काय म्हणतो, आता तू लग्न नाही केली आहेस, मी नाही गेलो, तर मी काय म्हणतो, माझ्यासोबत लग्न करतेस का?
का म्हणतो? नाही. तुझ्यासोबत
काय नाही, 4 5 10 12 पोरं काढूनच टाकू.
किती?
4 5 नाही तर 10 12.
कसे?
आता दोघं तिघ दूध दवतील, तिघ चौघ दही दूध विकतील, मग कामालाच येत नाही का?
बाप, माझी हालत का होईल तरी?
अबे मस्त म्हशीचा दूध प्यावाचा ना, ताकद बनवायची. मामुली आहेत का आमच्या म्हशी? मामुली आहेत का म्हणतो मग? हे पाय, तुझी मावशी म्हशीचा दूध पेव पेव कशी पोकली आहे. मजाक हो का आमच्या म्हशी, मजाक हो का म्हणतो?
तो बी पूर्ण माया मावशीवरच जातेस की काय? हा? नाही तुला सांगतो.
मावशीवर नाही जात, मावशीवर नाही जात, तू आवडतेस म्हणून तुझ्यावर.
ए, म्हशीचा दूध पिऊ पिऊ म्हणून तुम्ही पोकलास नाही का?
बरं मी काय म्हणतो बाई, तू कन बहु हुशार आहेस व,
काय म्हणतोस? हो, आहे तुम्ही हुशार.
तुले ना का दोन प्रश्न विचारतो, समजा तुले उत्तर आला तर तू माझी बायको, नाही नाही जर आला तर मी तुझा नवरा.
हो हो हो. बरं चालते.
चला दोन्ही एकच वाटे नाही का?
मग का?
अशी कोणती गोष्ट आहे माणूस लपवून फिरते आणि बाई दाखवत फिरते?
का करते?
माणूस लपवून फिरते आणि बाई दाखवत फिरते.
का आहे ते?
सांग ना लवकर, जिंकना लवकर, जिंकना. अशी कोणती गोष्ट आहे माणूस दाखवत नाही फिरत आणि बाई दाखवत फिरते, माणूस लपवून फिरते?
मला नाही माहित.
बैताड बेलने पाकिट पास बाया कशा सांगतेस का नाही?
शहाण्या, मला माहित होत. माहित आहे का?
मग माहित नाही कशी म्हणलीस?
जिंकलो मी.
हारलेस हारलेस. मी काय म्हणतो अजून दुसरा मले सांग, आता आपल्या दिवाळीचा सण आहे, दिवाळीच्या सणाले दारासमोर लांगोळी टाकते आणि लांगोळी टाकल्यावर त्या लांगोळीवर दिवा काऊन लावते?
हो हो हो. काऊन म्हणजे त्या रांगोळीवर शोभा यावा म्हणून.
बैताड पेलले तसा नोहे, त्या लांगोळीले थंडी लागू नये.
असं का? बरं बाबा.
झाला, दोन्ही हारलीस.
हो.
आता तू माझी बायको, मी तुझा नवरा.
तू माझा नवरा.